प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी महायुतीचे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांना पाठिंबा जाहीर केला. सोमवारी दुपारी दिव्यांग बांधवांसह बच्चू कडू यांनी राहुल शेवाळे यांच्या सायन येथील जनसंपर्क कार्यालयात येऊन हा पाठिंबा जाहीर केला.
मुंबईत आलो आणि मुद्दामून राहुलजी शेवाळे यांच्या भेटीला आलो. सगळ्या दिव्यांगांची इच्छा होती आणि त्यांनी केलेलं काम दिव्यांगाबद्दलचं ते अतिशय दिव्यांगांसाठी प्रेरणादायी होतं. सगळ्या दिव्यांगांनी सांगितलं की नाही, आपण शेवाळकर साहेबांचं काम केलं पाहिजे आणि दिव्यांग तर आमच्यासाठी दैवतच आहे आणि त्यांच्यासाठीच आपल्याला आयुष्य घालवायचं आहे. त्या निमित्तानं इथे सगळे दिव्यांग बांधव जे प्रमुख अधिकारी आहेत तिथे आले आणि त्यांना आम्ही सगळ्यांनी आवाहन केलं की आपण पूर्ण ताकदीनं राहुलजीचं काम, त्यांनी जे काही पाच वर्षात दहा वर्षात खासदारकी म्हणून काम केलं ते अधिक चांगल्या पद्धतीनं दिव्यांगांना हातभार लागेल यासाठी त्यांनी सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मी सुद्धा सोबत आहे. धन्यवाद. भेटू.